मैदानामध्ये एकूण बारा गाड्या फायनलसाठी पात्र ठरल्या. त्यामध्ये चार गाड्या झाल्या आणि एका गाडीला या ठिकाणी पट्टीचं ऑब्जेक्शन आलं. पट्टीच्या पुढे पाय असल्यामुळं त्याही गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाईल. त्यातली पहिली गाडी आहे तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी विजय रामदास सांगळे रोहिणी यांचा सरकार आणि शेखर पाटील किरण पाटील सुपात्रे यांचा कारगिल. या ठिकाणी दुसरी गाडी लॉबी टेस्टसाठी या ठिकाणी गाडी पात्र झाली. त्या गाडीला उत्तेजनार्थ बक्षीस दिलं जाणार आहे. ती गाडी तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी हिंद केसरी सूर्या सम्राट फॅन्स क्लब माळवाडी यांचा सम्राट आणि प्रतीक मधुकर आडसू आळेवाडी यांचा तेजा. तिसरी गाडी लॉबी टच झाली. ती गाडी तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी प्रसिद्ध चकडी व्यापारी सांडू मिस्त्री तळेगाव यांचा व्ही I P Rana आणि रफिक मिस्त्री जावेद ड्रायव्हर नाणेगाव यांचा बादशाह. चौथी गाडी या ठिकाणी लॉबी टच झाली. ती गाडी तास क्रमांक सात व धावली गाडी सौ उर्मिलाताई माणिकसाई गायकवाड मथुरा अमरराव चिंचाळे यांचा घरचा साज अर्जुनाने राजा. आणि पाचवी गाडी तास क्रमांक बारा वर धावलेली गाडी शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांची बुलट आणि सिद्धिराम वसराव हत्तीकडे यांचा बलमा. या गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या. त्यामुळे सर्वांना या ठिकाणी एकत्र बक्षीस घेऊन यांना या ठिकाणी उत्तेजनाचा बक्षिसाचा या ठिकाणी मान सन्मान दिला जाईल. आजच्या या मैदानातील सात नंबरचा मानकर ठरला. एक शिस्तबद्ध मैदान सेवागिरी महाराज यांच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या हिंद केसरी मैदानातला सात नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक अकरा वर धावलेली गाडी सूर्य किशोर आनंदा पाटील बोनोली यांचा रामा सेठ आणि दत्तात्रय प्रकाश जगदाळे कुमठे यांचा वजीर हे आजच्या या मैदानातील सात नंबरचे मानकर ठरले. सहाव्या क्रमांकाचा मानकर ठरला तास क्रमांक दहा वर धावलेली गाडी तुषार पलवान मासोड यांचा शंभू आणि त्यांच्यावर बाजीराव भुजंगराव पाटील यांचा सोन्या हे आजच्या या मैदानातील हिंद केसरी मैदानातील सहा नंबरचे मानकर ठरले. पंचम क्रमांकाचा मानकर ठरला तास क्रमांक नऊ वर धावलेली गाडी स्वर्गीय मनोहर शेठ बाळाराम खरावकर कळंबोली यांचा पक्ष आणि पैलवान अरविंद सोमात्ने सिन्नर यांचा फंट्या याच्या या मैदानातील पाच नंबरचे मानकर ठरले. हिंद केसरी पुसेगावकरांच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मानकर ठरला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी गोपीनाथ सेठ टिंगे कर्जत यांचा गोविंद आणि वसंत जगन चव्हाण जालना यांचा बलमा ही गाडी आजच्या या मैदानातील चार नंबरचे मानकर ठरले. तृतीय क्रमांकाचा मान भडकवला तास क्रमांक एक वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न शौर्य सेवाचे नमाने देवी खिंडे साखरवाडी यांचा बावऱ्या कुमार रणवीर रावबा पाटील अडवली कल्याण यांचा मथुर हे आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकर ठरले. दोन डोळ्याचा पारणा फेडणारी लढत झाली. त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी भद्रामाती प्रसन्न, जय बाबाजी प्रसन्न, छत्रपती संभाजीनगर यांचा लखन आणि स्वर्गीय पंढरेश्वर जगन भडके दादा सरकार यांचा सर्जा याच्या मधातील दोन नंबरचे मानकर ठरले आणि ओरिजिनल हिंद केसरीचा मानकरी. तास क्रमांक आठ वर गाडी हिंद केसरी आदात किंग शाहिदभाई मुलाने नातेपुते यांचा सचिन आणि त्यांच्यासोबत श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव यांचा लक्ष या ओरिजिनल हिंद केसरीचे मानकरी ठरले. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचं हार्दिक हार्दिक आणि अभिनंदन.
सेवागिरी महा.